New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये माझी वसुंधरा अभियान सहा पूर्णांक शून्य आणि इको क्लबच्या अंतर्गत पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात आला. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थिनींसाठी पर्यावरणपूरक घोषवाक्य बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत यशस्वी ठरलेल्या विद्यार्थिनींनी आकर्षक पोस्टर्स तयार केले. समाजात पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने शनिवारी सकाळी विद्यार्थिनींनी मुख्य रस्त्यावरून पर्यावरणपूरक प्रभात फेरी काढली. प्रभात फेरी दरम्यान विद्यार्थिनींनी कचऱ्याचे वर्गीकरण, स्वच्छतेचे संवर्धन, प्लास्टिकचा नकार, पर्यावरणाचा आदर, ऊर्जा वाचवा जीवन वाचवा, लव्ह फूड हेट वेस्ट यांसारखी प्रभावी घोषणा दिल्या. विद्यार्थिनींच्या या घोषणांमुळे परिसरात पर्यावरण संवर्धनाचा संदेश पोहोचला. यानंतर शाळेतील इको क्लबच्या योजना प्रमुख सौ आर एस रॉड्रिग्स यांनी विद्यार्थिनींना ऊर्जा बचत, कचरा संवर्धन आणि जलसंवर्धनासाठी शपथ दिली. त्यांनी विद्यार्थिनींना पर्यावरण संरक्षणाचा संकल्प करून त्याची अंमलबजावणी करण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस एस काझी, पर्यवेक्षिका सौ व्ही एस लोटके, पर्यवेक्षक S S Koli, K A Patil, D D Koli, S H Mujawar, M R Chavan, S S Deshpande यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पर्यावरण संवर्धनाची जाणीव लहान वयातच होणं गरजेचं आहे, हे अधोरेखित करत या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शाळेतील प्रभात फेरी व विविध घोषणांमुळे शहरात पर्यावरणपूरक संदेशाचा जनजागरणात मोठा वाटा उचलला गेला.